श्री स्वामी समर्थ. होली पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला सकाळीच घरात आणायचं या झाडाचं फक्त एक फळ. हे फळ आपल्या घरी आणल्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होणार आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, सकाळीच धोत्र्याचं फळ घरी घेऊन यायचं. हा उपाय आपल्याला रात्री करायचा आहे. होलिका दहन झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एक काळ्या रंगाचा कपडा घ्यायचा, त्यावर आपल्याला हे धोत्र्याचं फळ ठेवायचं, त्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे. एक लवंग आणि एक हिरवी वेलची ठेवायची, तसेच दोन ते तीन वड्या आपल्याला भीमसेनी कापूरच्या ठेवायच्या आणि ह्याची एक पोटलीही तयार करून घ्यायची. आणि त्यानंतर ही पोटली आपल्या घरामध्ये जेवढे पण सदस्य असतील त्या प्रत्येक सदस्याच्या डोक्यावरनं सात वेळा आपल्याला घड्याळाच्या विरुद्ध दिशेने उतरवून घ्यायचे. त्याचबरोबर आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरनं सुद्धा आपल्याला सात वेळा ही पोटली उतरवून घ्यायची आणि त्यानंतर होळी का दहन झा जिथे होत असेल तिथे आपल्याला जायचं, सर्वप्रथम पूजा करून घ्यायची आहे. होळीला पाठ करून उभं राहायचं आणि आपल्या डोक्यावरनं आपल्याला ही पोटली जी आहे ती होलिका दहनमध्ये अर्पण करून टाकायची आहे.